हाय एव्हरीवन, Trendy Touchमध्ये तुमचं स्वागत आहे. नवरात्री अवघ्या काही दिवसांवरती आलेली आहे आणि नवरात्री म्हटलं की 9 दिवस, 9 देवी आणि 9 रंग. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पहिल्या माळेपासून शेवटच्या माळेपर्यंत कोणकोणते रंग असणार आहेत आणि कोणत्या दिवशी कोणत्या देवीची पूजा केली जाते हे बघणार आहोत. तुम्ही या कलरमध्ये साड्या, लेहंगा, ड्रेसेस घालू शकता. पहिला दिवस म्हणजे 22 सप्टेंबर, वार आहे सोमवार. रंग पांढरा, सफेद म्हणजेच व्हाईट कलर. या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. या दिवशी तुम्ही कॉटन, ऑर्गेन्झा किंवा शिफॉन पांढरी साडी निवडू शकता. दुसरा दिवस 23 सप्टेंबर, वार आहे मंगळवार. रंग आहे लाल म्हणजेच रेड कलर. या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. या दिवशी तुम्ही सिल्क, बनारसी लाल साडी तसेच बांधणीची लाल साडी नेसू शकता. गोल्डन जरी बॉर्डर असलेली किंवा गोटापट्टी वर्क साडीला रॉयल टच देतो. दिवस तिसरा 24 सप्टेंबर, वार आहे बुधवार आणि रंग आहे निळा रंग म्हणजेच रॉयल ब्ल्यू कलर आणि या दिवशी देवी चंद्रघंटाची पूजा केली जाते. या कलरमध्ये तुम्ही जॉर्जेट, सॅटिन किंवा सिल्क ब्ल्यू साडी नेसू शकता. खूप क्लासी लुक दिसेल आणि हा रंग इतका सुंदर असतो की घातल्यानंतर आपण खूप सुंदर अट्रॅक्टिव्ह दिसतो. दिवस चौथा 25 सप्टेंबर, वार आहे गुरुवार आणि रंग आहे पिवळा म्हणजेच येलो कलर. या दिवशी देवी कुष्मांडाची पूजा केली जाते. हलक्या कॉटन किंवा सिल्क येलो साड्या डान्स आणि गरब्यासाठी अगदी परफेक्ट आहेत. हा कलर पूजेसाठी अगदी चांगला दिसतो. बॉर्डरवरती जरी किंवा एम्ब्रॉयडरी काम असेल तर अजून उठून दिसेल. दिवस पाचवा 26 सप्टेंबर, वार आहे शुक्रवार. या दिवशी रंग आहे हिरवा म्हणजेच ग्रीन कलर. या दिवशी देवी स्कंदमाताची पूजा केली जाते. तर चंदेरी किंवा पैठणी ग्रीन साडी अगदी पारंपरिक टच देते. तुम्ही अशा पद्धतीच्या साडी नक्कीच या सणासाठी निवडू शकता. ब्लाऊजला जर मिरर वर्क किंवा कॉन्ट्रास्ट ऑरेंज, गोल्डन, पिंक असेल तर आणखीन उत्तम. थोड्याशा मॉडर्न लुकसाठी तुम्ही ऑर्गेन्झा साड्या देखील चूज करू शकता. जॉर्जेट साड्या आहेत आणि कुंदन ज्वेलरी यासोबत अगदी उठून दिसेल, भारी दिसेल. दिवस सहावा 27 सप्टेंबर, वार आहे शनिवार. या दिवशीचा रंग आहे राखाडी म्हणजेच ग्रे कलर. तर या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते. या दिवशीसाठी तुम्ही लिनन, ऑर्गॅन्झा, सिल्क साड्या निवडू शकता. तर हा ग्रे कलर अगदी दिसायला क्लासी दिसतो, त्यामुळे तुम्ही बाकीच्या फॅब्रिकमध्ये सुद्धा या साड्या बघू शकता. आता पर्ल ज्वेलरी याच्यावरती उठून दिसते, तर तुम्ही अशा पद्धतीचे ब्लाऊज सुद्धा तयार करून घेऊ शकता.
दिवस सातवा 28 सप्टेंबर, वार आहे रविवार आणि या दिवशी रंग नारंगी म्हणजेच ऑरेंज कलर आहे आणि या दिवशी देवी कालरात्रीची पूजा केली जाते. ऑरेंज कलर एक उत्साह, ऊर्जा आणि तेज दाखवतो. केशरी सिल्क, बनारसी किंवा कांजीवरम साडी अगदी दिसायला जबरदस्त दिसतात. गोल्डन ज्वेलरी सोबत हा रंग नेहमीच आकर्षक दिसतो. याला गोल्डन कलरची ज्वेलरी तुम्ही पॅरअप करा. हेअरस्टाईलमध्ये फुलं वापरली तर तुमचा लुक कंप्लीट होऊन जाईल. सेम कलरचाच ब्लाऊज तुम्ही यावरती निवडू शकता. दिवस आठवा 29 सप्टेंबर, वार आहे सोमवार आणि या दिवशी रंग मोरपंखी म्हणजेच पिकॉक ग्रीन कलर आहे. या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. नवरात्रीमधील अत्यंत खास रंग मानला जातो. बनारसी पैठणी किंवा सिल्क साडी या रंगात अगदी रॉयल दिसते. ब्लाऊज गोल्डन किंवा मिरर वर्कमध्ये चांगला उठून दिसेल. या दिवशी तुम्ही जर ही साडी नेसणार असाल तर स्टेटमेंट नेकलेस घालू शकता. दिवस नववा म्हणजेच शेवटचा दिवस 30 सप्टेंबर, वार आहे मंगळवार. या दिवशीचा रंग आपल्या सगळ्यांच्याच आवडीचा गुलाबी म्हणजेच पिंक कलर आहे आणि या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. प्रेम, करुणा आणि सौंदर्याचं प्रतीक म्हणजे गुलाबी रंग. हलक्या शिफॉन, जॉर्जेट किंवा बनारसी पिंक साडी या दिवशी उत्तम दिसतील. कॉन्ट्रास्ट ब्लाऊजमध्ये तुम्ही पर्पल किंवा ब्ल्यूमध्ये उठून दिसाल. स्टोन ज्वेलरी किंवा डायमंड सेट सोबत लुक अगदी एलिगंट दिसतो. पिंक कलरमध्ये तुम्हाला खूप सारी व्हरायटी साड्यांमध्ये तसेच ड्रेस, लेहंग्यामध्ये बघायला मिळेल. तर हे होते नवरात्री 2025चे 9 दिवस आणि 9 रंग. तर तुम्हाला कोणता रंग आवडलेला आहे आणि तुम्ही कोणती स्टाईल करणार आहात हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवरात्रीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या स्टायलिंग टिप्स व्हिडिओसोबत. Till then take care, bye.